नमस्कार, मी तनया. News Uncutच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. वेबसाईटमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं मागील 15 दिवसांपासून जालना भोकरदन येथील CCIचं कापूस खरेदी केंद्र बंद असल्यानं कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आपला कापूस खुल्या बाजारात कमी भावात विकण्याची वेळ आली आहे. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी हवालदिल होते. मात्र आता पुन्हा CCI केंद्राची कापूस खरेदी सुरू झाल्यानं कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. जालनाच्या भोकरदन तालुक्यातील वडोद, तांगडा, धावडा, वालसावंगी या गावांमध्ये मधमाशांचं प्रमाण कमी झालं असून मधमाशांअभावी कांदा उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कांद्याचे उत्पादन घटल्यास कांद्याचे भाव वाढतील असा अंदाज व्यक्त केला जातो. युरोपियन युनियन व इतर देशांना आंबा निर्यातीसाठी अपेडाच्या मँगोनेट प्रणालीद्वारे निर्यातक्षम आंबा बागांची नोंदणी केली जाते. विहित मुदतीनुसार 28 फेब्रुवारीपर्यंत ही मुदत असून नोंदणीसाठी केवळ 2 दिवस उरले असून कृषी विभागाच्या माहितीनुसार राज्यात आतापर्यंत 9459 निर्यातक्षम आंबा बागांची नोंदणी झाली आहे. कडधान्य उत्पादनात देशाला स्वयंपूर्ण करू आणि जानेवारी 2028 पासून 1 किलोही डाळ आयात करणार नाही अशा महत्त्वाकांक्षी घोषणा करणाऱ्या केंद्र सरकारच्या धोरणाचा थेट फायदा शेतकऱ्यांना होणं अपेक्षित असताना प्रत्यक्षात मात्र नाथा घराची खूण उलटी असल्याचा प्रत्यय येतोय. पंतप्रधान सूक्ष्म प्रक्रिया उद्योग योजनेतून गेल्या 5 वर्षात राज्यात सुमारे 22,000 लाभार्थ्यांना लाभ देण्यात आलाय. आतापर्यंतच्या अंमलबजावणीत छत्रपती संभाजीनगर पहिल्या स्थानी असून अहिल्यानगर दुसऱ्या तर सांगली तिसऱ्या स्थानी असून देशात महाराष्ट्र पहिल्या स्थानी असल्याचं सांगण्यात येतंय. स्थानिक जैवविविधतेप्रती संवेदनशील राहिलो तरच गावखेड्यांचे पर्यावरणीय महत्त्व टिकणार असून तीच जैवविविधता मानवाला वाचवणार आहे. याची दोन उत्तम उदाहरणे म्हणजेच गोव्यातील खारफुटीवर आधारित पर्यावरणीय अर्थव्यवस्था व पश्चिम बंगालमधील हावडा येथील भात शेती आणि तलाव संवर्धन आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर MadhavGadgil यांनी केलंय. वेळखाऊ प्रक्रिया, मोठ्या प्रमाणावर कागदपत्रांची आवश्यकता आणि फसवणुकीचे प्रमाण वाढल्यानं अनेक अडचणी नवीन जमीन नोंदणीत निर्माण होत होत्या. समस्यांवर उपाय म्हणून 1 जानेवारी 2025 पासून नवीन जमीन नोंदणी नियम लागू करण्यात आले. डिजिटल नोंदणी प्रणाली, आधार कार्डशी सक्तीचं लिंकिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंगद्वारे नोंदणी प्रक्रिया, ई स्टॅम्पिंग अनिवार्य हे नियम लागू करण्यात आले. महाराष्ट्र राज्य ऊस उत्पादक संघाच्या वतीनं आयोजित 12वी ऊस परिषद शुक्रवारी सांगली येथे होत असून या निमित्ताने ऊस प्रदर्शन, ऊसावरील विविध प्रकारच्या मार्गदर्शनासह संघाच्या वतीने राज्यातील प्रयोगशील शेतकऱ्यांसह कृषी पत्रकारांना देण्यात येणाऱ्या ऊस कार्य गौरव पुरस्कारांचे वितरणही होणार आहे. या बातमीसह वेळ झाली आहे इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा News Uncut.